काल दिनांक 28 ऑगस्टपासून दशलक्षण महापर्व सुरुवात झालेली. आज दिवस दुसरा. उत्तम मार्दव. उत्तम मार्दव म्हणजे काय? सर्वोच्च कोमलता. त्याचं धार्मिक महत्व काय? या दिवशी भक्त म्हणजे आपण नम्रता, कोमलता आणि अहंकाराचा अभाव या सद्गुणांचा अभ्यास करतात. अहंकाराचा त्याग केला पाहिजे आजच्या दिवशी. अहंकाराचा त्याग केल्याने माणसाचे महत्व वाढते. उत्तम मार्दव याचा अर्थ तर सांगितला, उत्तम कोमलता किंवा निसर्गाचा धर्म असा होतो जो चित्तामध्ये मृदुता आणि व्यवहारात नम्रता आणतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो त्याबद्दल. एका राज्यात खूप पराक्रमी असा राजा असतो. त्याला आपली ताकद, संपत्ती आणि ज्ञान याचा खूप अहंकार असतो. दरबारात तो नेहमीच माझ्यासारखा शूर आणि ज्ञानी भूमीवर कोणीच नाही असं समजायचा. एके दिवशी राज्यात एक जैन साधू येतात. राजाला त्यांना भेटायचं असतं. त्या शिपायांना सांगून साधूची एक दिवसाची भेटीचं वेळ घेतो राजा. भेटण्यासाठी गेल्यानंतर राजा पहिल्यांदा साधूंना नमस्कार न घालता डायरेक्ट विचारतो की गुरुवर्य, जगात माझ्यापेक्षा मोठा कोण आहे? जगात माझ्यापेक्षा मोठा कोण आहे? याच्यातच काय आला? अहंकार आला. बरोबर आहे का? अहंकार. मग साधू हसून म्हणतात, राजन, जो अहंकार सोडून नम्रतेने वागतो तो खरा मोठा असतो. ज्ञान, संपत्ती, पद हे क्षणभंगूर आहे, पण नम्रता आणि विनय ह्या आपल्या आत्म्याला शुद्ध बनवतात. राजाला राग येतो असं म्हटल्यावर, पण साधू शांत राहून पुढे म्हणतात की फुल झाडावर सुगंधासाठी असतं. बरोबर आहे का नाही? फुल झाडासाठी सुगंधासाठी असतं, पण फुलाचं डोकं खाली असतं. नम्रतेशिवाय सुगंधाचा खरा अर्थ नाही. तसेच माणूस कितीही मोठा झाला पण तो जर नम्र राहिला तर त्याचे जीवन पवित्र असते. हे ऐकून राजाला आपल्या अहंकाराची जाणीव झाली.
त्याने साधूकडे माफी मागितली आणि पुढील आयुष्य नम्रतेने जगण्याचा संकल्प केला. तसंच आपल्या मुलात तुमच्या कोण जास्त ज्ञानी असेल, जास्त अभ्यासात हुशार असेल, कोण खेळात जास्त हुशार असेल, कोण बोलण्यात जास्त हुशार असेल, पण कोणीही आपल्या समजा अभ्यासात असेल तर त्याचा अहंकार न ठेवता तुमच्याकडे कोणी काय विचारायला आलं तर त्याला व्यवस्थित सांगणे. तसंच स्पोर्टमध्ये कोण हुशार असेल तरी पुढच्याला मार्गदर्शन करणे, बोलण्यात सुद्धा पुढच्याला मार्गदर्शन करणे, यातच खरी नम्रता आहे. किंवा एखादा जर हुशार असेल, एखादा सांगायला विचारायला आले, एखादी बेरीज वजाबाकी विचारायला आली आणि एखाद्यानं तुला एवढं येत नाही का रे? हा चौथीत आहे की, असं म्हणून चालत नाही. तो त्याचा काय झाला, गर्व झाला, नम्रता नाही. आणि ज्ञान सांगण्याने वाढतं, मग कुठलंही असू द्या. अहंकार टाका, नम्रता स्वीकारा. मोठेपणा बाह्य वस्तूंमध्ये नसून आत्म्याच्या विनयात आहे. जो नम्र आहे तो सर्वांचा खरा प्रिय होतो. जय जिनेंद्र.